जो बैला कापतो त्यांची आई घेऊन टाकू.
चांगला आयटमला घेऊन आलास बोलतो तू. गाईस, केसाला बर्फी बोलले.
So welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर गाईज चला आज चाललो आहे साखरपुऱ्याला. आमची ताई आहे बेतोड्याला, बेतोड्याचे ताईचे पोऱ्याचा साखरपुरा, भावेश तांडेलचा साखरपुरा. मी चाललो साखरपुऱ्याला. नशीब ते दिवशी पक्क जॉकेट आणलेलं, त्यांच्या एक जॉकेट मला कामाला म्हणजे मी आज घेतले. बाकी तर तुम्हाला मी नंतर दाखवीनच कसा जॉकेट कसा नाही येतो. आणि ड्रेसिंग कशी वाटते जरा सांगा जरा कमेंटमध्ये. मी कधी पण सांगतच असतो माझी ड्रेसिंग कशी, माझी ड्रेसिंग कशी, तर नक्की सांगा तुम्ही कमेंटमध्ये. आणि मी चाललो आहे साखरपुऱ्याला, थोडासा नाचायला भेटला तर नाचू, कारण की मामाला पोर झाले, त्याच्या पोरीची आज पाचवी आहे, तिथं पण जायचं. पण नक्की साखरपुऱ्याला नाचायला भेटतं का नाही नाचायला भेटत ते माहिती नाही. तर आता मी जाणार आहे सीलगावला साखरपुऱ्याला. तर तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये नक्की कंटिन्यू राहा, कारण की तुम्हाला माहीत आहे लग्नांचा हल्दीचा साखरपुरा सॅमी कालनच्या ब्लॉगमध्ये काहीतरी वेगळी धमाल बघायला भेटते. कारण की मी कसा याची खेचतो त्याची खेचतो याची खेचतो त्याची खेचतो, कारण की आज पूर्ण फॅमिली मामा मावशी मामा सर्वच जण आहेत आपली, आजी आजोबाबा सगळी सगळी बघायला भेटेल आजच्या ब्लॉगमध्ये. तर नक्की तुम्ही लास्टपर्यंत शेवटपर्यंत प्रेम द्या आपल्या ब्लॉगला. तर चला आता रुपांश भाईचे केसा वरती करायचे आहेत, मग माझा विचार चालले की नको केसा वरती करीत नाही, बाकी ड्रेसिंग तर कडक वाटतं भाईची, तुम्हाला त्याची ड्रेसिंग दाखवता आता. चला गाईस टाइम हाऊस पोचलो मी. बाहेर बेंड वाजतान याने भाईने दरवाजा बी लावला. काही तुम्हाला बेंडांचा आवाज ऐकवता मी आता बघा, हे बघा बेंडांचा आवाज येतो. चला आता पोचता मंडप मध्ये, जवळ शूट घ्यायला भेटेल तवरा घेता, बाकी साखरपुरा झाल्यावर बाकीचा दाखवता सगळा तुम्हाला. तू कोणाची पोर सांग लवकर, कोणची पोरस?
पप्पाचे नाव काय?
पप्पाचं नाव काय? ए आडे ए दोन्ही केसा भारी लावल्या रे नकली.
नाव नाही बोलत.
ए इकडं इकडं बघ ना, केसा भारी लावल्या नकली तुम्ही.
नकली नाही आहेत ना?
नकली आहेत ना? खरं बोल.
नाही ना, असली ना.
इथे बघ इथे बघ, ए नकली आहेत ना? नकली आहेत ना? सांग लवकर. मम्मी कुठे? मम्मी इथे बघ, मम्मी कुठे? कुठे?
लाइटिंग चांगली आहे.
सिद्धिवरद विनायक महागणपतिर्देवताभ्यो नमो नमः. सर्वे उपचारा गंधपुष्पाणि पत्राणि च समर्पयामि देवताभ्यो नमः. ऋतुकालोद्भव पुष्पाणि पत्राणि दद गणेशाय
चला गाई, साखरपुऱ्यात पोहोचलो आणि आपला जुना मित्र भेटले समीर.
पुष्पांजलि समर्पयामि. हात जोडून गणपती प्रार्थना करायची आहे.
समीर आणि समीरच्या मेवण्याचा साखरपुरा आहे ना, हे समीर आमचा मेवणा होते.
अज्ञानप्ररोधिबुद्धिवृद्धे स्वाहा.
मित्र पण मेवणे व्हायला लागला आली नाही का.
चित्ताग्निशदृतपावके देशात्तरा पाचवी हे रम्मा देवता जयगंधाशिवदेवताभ्यो नमो नमः.
तर चला गाईस, आता नवरदेवाची आई आली, तुम्हाला नवरदेवाची आई दाखवता. बाकी कसास? हा कामाई मला जाते का?
प्रियतां नमः.
वा
पूज्य तदवायामि
हा
मग काम बिझनेस
ब्रह्मणा वन्दमान सदा दास्तेयजमानो हिरण्यमानोणे
केडीएमसी आपला बिझनेस, कोंबड्या
कोंबड्या,
समारंभाय समोहि
कोंबड्या, अजून गॅस
गॅस गॅस सिलेंडर
अस्मिनं कलशे नमः.
सिलेंडर, अजून
रंगं परिवार सहितं दशोटिकम् आवाहयामि.
भरपूर, टूर अँड ट्रॅव्हल्स एजन्सी, अंडी सप्लाय.
ॐ भूर्भुवः स्वाहा नमः.
ठेवशील कुठं आवरत सप्लाय करून?
तरी पण लोकांचं डोलं लागतं भाई.
गन्धं
हा त्यात आहे भाई, इथं आम्ही तर छोटं मोठं युट्यूबर आहोत, तरी पण लोकांना वाटत होतं यांच्याजवळ किती पैसे नाही किती नाही, नाही का?
समर्पयामि.
हा
भाई, आपण मेहनत करतो.
मग भाई मेवण्याला शुभेच्छा दे भाई साखरपुऱ्याच्या.
पुष्पाणि पुष्पाणि समर्पयामि.
वार.
लास्ट पण मी काय म्हणतो, तुम्ही असं व्हाईट मध्ये टाईट नव्हता यायला पाहिजे होता भाई, तुम्ही काहीतरी वेगळा जावई असं वाटला पाहिजे होता, जावई काहीतरी यायले म्हणून.
तुमच्या तर येतच ना भाई. नाही भाई, सिम्पल सिम्पल.
मला तरी सांगायचा होता ना, तुला लावटीला नेलीस ते ना मी लग्नाला भाई दोघा म्हणजे लग्नाला चालेल, चल done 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 done.
लग्नाला लग्नाला करू ना दोघं पण. नाही पण लग्नाला करू ना दोघं पण. दोघा दोघं मॅचिंग करू. done done.
हा एकदम जाऊ लावडीला खतरनाक शिव, सूट शिवाचा की दुसरा काहीतरी शिवाचा,
नमस्कारस्य गुरुवे वंदनाय नमः. धूपं दर्शयामि.
नाही, शूट शिवू अँटिक आणि तुझ्यापेक्षा
पण अँटेक शिव.
धूपदीपं संकल्पयामि.
मी मजा करेन. बघू तू किती मजा करतो. चल, तुला दाखवतो जुना समीर.
आसादिकनैवेद्यार्थे
चालेल चल बघू, चल कोण मजा करत.
डन डन, यो कॅप्शन करू.
चल आता आता मी काय म्हणतो, साखर पण आता कोण नाचतं जास्त बघा जागा.
परब्रह्मणे नमः. समर्पयामि.
आता आता जरा नको जरा, आता कसं
नाही मग या चुकीचं भाई,
पुष्पांजलि
नाचू ना, नाचू.
माझा भाऊच आहे तुझा मेवना, पण तुम्ही उलट जास्त मजा करायला पाहिजे, दाखवायला पाहिजे की जावई बघ किती आनंद, म्हणजे जावईला किती आनंद झाले मेवण्याचा साखरपुडा जमले तर.
नमो नमः. यो देवेभ्यो वाजपति यो देवानां पुरोहिता कुलो धातु नमो ब्राह्मणे चरणकमले पुष्पांजलि समर्पयामि.
पण नाचायला विचारलं पाहिजे ना तुम्ही.
नाचू ना, चला थोडं नाचू ना.
संप्रार्थयेत देवताभ्यो
पण
हा मग ठीक आहे चल.
नमः.
लग्नाला लग्नाला फुल एन्जॉय करू भाऊ.
हा लग्नाला हल्दीला नाच.
तुझ्यापेक्षा मी जास्त बघू तू किती ना.
नमो नमस्ते श्रीदेवाय सिद्धिदानाय शंकराय
सॅमी आणि समीर बॅटल,
ठीक आहे चल. सॅमी आणि स- हा सॅमी आणि समीरची शर्यत लागणार, कोण
स्वागताय नमो नमस्ते. पाशवाणी नमः
जुगलबंदी.
जास्त नाच, जुगलबंदी होणार, कोण जास्त नाचणार.
सद्गुरु भव मातृदेवो भव पितृदेवो भव आचार्य सद्गुरु
भाई मी डोक्यावर उभा आहे ना मग.
मी बी नाचणारा,
बघू ना.
परात्पर
हा
मी बी नाचणारा.
सद्गुरु देवो भव.
तुम्ही नाचशील
हा, तुमचं लगीन रे दोघं ग- गुल्लू गुल्लू लावतात.
भाई, माझा मित्र तो जुना.
हा?
मग जा तिकडे नवरीचा साक ब्लॉग बनवून ये जा.
हा, तुझं लगीन ना. तर गाईज, आम्हाला भेटलेला आहे इथे. बोल जय श्रीराम.
इथे या.
अरे बोल जय श्रीराम बोल.
जय श्रीराम.
जय श्रीराम. इथे दादा
कुठला माहित आहे का ह्यो?
ना माहित इथलंच ना.
इथलाच. हा
आता शर्ट झाला तो.
बरोबर ना?
नाही नाही नाही.
रोजचे जय श्रीरामचे हिरो वाटतेस ना?
हा मग
मग शेट ना मग घरी बोलू.
कोणची आई होतो माहिती आहे ना?
ए
ए चुप बस. हे बी का बोलतेस रे?
कोण कोण आले?
हा
कोण कोण आले? तुझी आयटम बी आले बोलता.
कोण बोलला तुझी आले ना?
तुझी आले, मला माहिती तुझी आले.
ती बघ तुझी आले ना खराब होत. तुने तुझ्या आयटमचेच केस घेतले ना?
काय झाला?
तर गाईज आम्हाला भेटलेलं आहे इथे आग.
हा जय श्रीराम.
जय श्रीराम बोल.
श्रीराम.
चांगला आयटमला घेऊन आलास बोलतो तू. गाईज केस ना बर्फी बोलले.
काही पण नको बोलू रे, असं नसतं बोलायचा.
ए मग तिथे तसं हुशार झालास का रे?
हा
ए सांग तू काय बोललास बरं मागाशी?
काय बोलला?
काय बोलला यो?
तो आयटमला जेवण आले ना, माझा नाव घेतो.
हा ना मग आयटमचे केस घेतलेत ना. मग ते घे तरी.
ये बड़ी अच्छी बात कही आपने.
बेइज्जत इज्जती कर रहा है.
त्याला ते पोरच का मी द्यायला.
वेदा
पहिले आपल्या बरोबर असत ना, आता शर्ट नको झाला, आता, आता आपल्याला सोडून दिली.
हा
तू येतस, तू बुटा बिटा घालून आलेस.
म्हणजे तर तू बा चपली घालून आले.
मग शे शेट कोण हो तू ना?
ए या काय घेतली बघ.
जिमला जातो तो.
जिमला जातोस रे?
हम्म
मग पावर कधी जिमला जातोस तरी?
हा बघ रे किती पावर दाखव.
बघू दादा. आवशी ना आवशी बी नाही हं. बघ
तुला बक्तंबा झाली.
बाबा कसं चाललंय? काय भरलं काय झालं? विमल कला विमल खाण्याची वाट करत ना बाबा. बोललो ना मी. अरे ब्लॉग चालू ना त्याला बी घे. कौशांशी बोलतो मला ब्लॉग मध्ये घे. बस लादलंच ना ब्लॉग मध्ये घे.
चला आहो तिकडे जेवून जा,
बाय बाय शेठ.
शतमानं भवति
जय श्रीराम.
जेवून जा.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
वर्चस्वमायुष्यमारोगविदा मह्यते.
असं व्हिडिओ बनव. काय?
धान्यं धनं पशुं लाभं जगसंवत्सरं दीर्घमायुर् यावद्
ए काय बी ना बोलू.
बोल ना.
यावत् भुवनेश्वर यावत् प्रकाशिते
बोल.
आपण दोघा बरोबर बोल.
भानु तावत् त्वं विजयी भव सुखी भवानन्य.
चल बोल.
यशस्
बोला ना.
हा
जो बैला कापतो त्यांची आई झोपून टाकू. बोल बोल.
जो बैला गमतो त्यांच्या आई धुवून टाकू.
हा
का झालं ताई?
आव इकडं. चल बाय. आव इकडे.
ये ना.
ये, जेव- येतो का तिकडं?
चला येऊ.
तुझा मित्र आले तिथं.
पूजा करायला येऊ.
हा नशीब बोले, नशीब तुझा मित्र.
चला. नशीब कोण आहे? नशीब कोण आहे?
त्याला माहिती
नशीब नशीब तो नारायणचा.
बोलू का?
नशीब एक रोमियो.
ए रोमियो तुम्ही आव. हा चल बाय.
चिरंजीव भावेश नगरदेव तिथे असतील आई वडिलांना नमस्कार करा पटापट आणि स्टेजवरती यायचे.
भावेश नमस्कार. चला खुर्ची घेऊन बस. तू का तिकडे बसलास?
श्रीवर्चस्वमायुष्यमारोगविदा शुभमानं मय्यते धनुषलाभं जनसंवत्सरं दीर्घमायावत भागीरथी गंगा यावत यावत भागीरथी गंगा
तिकडे बसलास ना? तू ना असं खालती हा घेऊन मस्त ठेवत होता त्याचे.
जिगरी आहे माझ्यापेक्षा त्याचा विचार ना सॅमीला तू विचार ना सॅमीला.
वैश्वरायावत धन्यो भव सौभाग्यवती भव पुत्रवती धनवान
हा जुने मित्र आहेत माझं. आमचा फोटो बघशील तर डेंजर.
कामदा सिद्धिरस्तु.
<laughs>
या देवी सर्वभूतेषु लक्ष्मी
ए तुला दाखवीन घराच्या फोटो दाखवीन तुला
खराब झाला ना
ना. कॅमेरा खराब होते ना, मोबाईल मध्ये येत नाही यांचा फोटो. तुला दाखवतो थांब,
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधके
कधीच
दाखवतो थांब.
शरण्ये त्र्यंबके नारायणे नमोस्तुते.
दोन हजार पंधराच. <laughs>
चिरंजीव भावे साईनाथा नमस्कार करा.
अरे काले वंडर आईस्क्रीम खाते.
मातृदेवो भव, पितृदेवो भव.
ही बघा इथे नवरी, इथे नवरा का चाललं रे यांचा?
साखरपुडा.
हो साखरपुडा सा उलटत बघा नारलावर.
मूलमंत्रे नमः. नमस्कारां समर्पयामि.
वा
नमस्कारं करोमि.
वा सगळे बसले इथं, करवल्या आई सगळे बसले इथं बघा.
करवले मित्र.
हे बघा कॅमेरा वाला इथं.
पब्लिक दाखव, पब्लिक पब्लिक दाखव ना.
थांब ना. हे बघा पब्लिक बघू शकता तुम्ही.
बाकी वरा नुसती मस्ती करत आहे रे.
बारकी मुलं लय मस्ती करतात रे. अरे तू मधीनच लागू काय. तो बघा नवरा बाबा इथं बघतोय आमच्या कॅमेरा बघ. असत असत ना बरं बाबा. एक बघ कसं कर नकोस फोटो कोणाला नसू
फक्त तुझा फोटो काढू का?
नाही. अरे नवऱ्याचा
याला दे, याला दे ना.
बघ
तो कॉमेडी करते, याला दे.
तो पोऱ्याला रस्ता मधील आणि त्याला ते- ते पोऱ्याला बकर भरजी बाबा बोलते बघा त्याचा हक्क जरा.
नारायण मा उदानाय मा समानाय मा परब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. स्टेजवरती लवकरात लवकर सेटअप लावून घेणे.
हा लावतो जे पटापट शेपट लावतो जे.
आरती घालण्यात येत आहे तरी लवकरात लवकर.
हा नाही
अजून एक आईस्क्रीम खातो का? तर काही इकडे बघा, त्याचा दुसरा का तिसरा आईस्क्रीम.
कोणता
हा, हे पोऱ्याचा, हे पोऱ्याचा.
तुला उचलून आणा चांगलेच आहे. कोणी आठ बस. ए सगळे उठले बघा. वाटा ऍक्शन व्हायचं खरं. आईस्क्रीम खाऊ बघा बघा सगळी चालली टेटची घालती याला आईस्क्रीम.
हे कॅमेरामॅन बघ, कॅमेरा.
कॅमेरा.
गाई चला आपली आता इथे मस्त फॅमिली सगळे भेटलेले आहे. तिकडं मामा आहे, आईची मावशी, आईची मावशी, हे मावशीची पोर आणि हिजी इकडे हे मावशीची सुनबाई, इकडे एक सुनबाई, इकडे एक सुनबाई. ही कोणची पोर? गणितदाची गई ना तू गणितदाचा बाय तू. हा सचिन दाची तिकडं पप्पा चार्जिंग, पप्पा चार्जिंग. <laughs> तू कोणता? पप्पाचा. यो पप्पाचा. पण ब्लॉग कनाडी चालू केले माहितीये का? इकडे शुभेच्छा द्यायच्या आहेत आमची लाडकी मामी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. अरे हॅपी बर्थडे. हा हॅपी बर्थडे.
बाबा तिथे.
बाबा बाबा हसते, बाबा हसते.
कॅडबरी शोधायला अख्खा फ्रीज शोधायला गेलता, आईला कॅडबरी देता.
येस नम्रता कशी आहेस?
बरे, तू कसं आहे?
भारी भारी एकदम.
पण बोलतो पेडवालीला बोलतो बोलतो भाभ्यात बोलतो या बोलतो.
हा गाई चला, सो फायनली गाणी बंद झालं. रुपांश आणि आमचा अजून एक पोरगा गेलेला तिकडे गाणी बंद करायला, काही गाणी बिणी बंद केलं. आता मस्त इकडे शुभेच्छा दिल्या आम्ही. मामी अजून काही द्यायचं का? केक बघू का कुठे भेटतं का? पण जाऊ दे आता ट्रॅफिक झाली. हा परला पण मी काय म्हणतो नको आजचा केक नको, कारण की ट्रॉफिक जास्त आहे, धूळ बसली असेल
उद्या ये ना, उद्या साहिलचा बर्थडे, उद्या साहिलचा बर्थडे मा लगेच
तर लगेच. चला मग उद्या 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 नाही उद्या म्हणा आलं ते.
जाऊन दे ना, हलदीला जा नंतर केक कापू.
बाकी तू कशी आहेस?
मी बरी आहे.
पोऱ्या पोर बाला तुला काही बोलायचं आहे ना?
पोऱ्या बी बरा, पोर बी बरी आहे. हा, बोल रे, तुझी बैलांची नावं सांग.
नाही सांग सांग बैलांची नावं सांग. हा अरे सांग ना.
सांगू मी सांगू.
हा सांग सांग लवकर.
पडशी पडशील ना पिल्या.
बाय बरी आहेस? बाय बारकी होती तेव्हा हे दोघं फोन करायचे ना, तीच नाही दोघं. बाकी आमची ही वहिनी पिशिवलीची आहे. वहिनी बरी आहेस ना? पिशिव आरवलीची, आरवलीची, सॉरी सॉरी आरवलीची. राहुल दादांचीच ना? तू कुठली? वहिनी बोललो मी.
अरे ते माझी आहे.
जाऊ दे काहीतरी. मी बारका होतो तेव्हा दादा बोलायचो त्यांना. इकडे गणेश दादा, इकडे बाला दादा, इकडे आम्ही जायचो मशीनच्या तिकडे गणेश दादा का जायचो शर्तीना ना मॅची खेळायला त्याच्या बरोबर. तिकडे आमचा तो पप्पे आहे, त्याची कबुतरा बघायला ना बकऱ्या बघायला ना.
दातीला आल्यावर शालेवर
दातिवलीला आल्यावर शालेवर दुकानावर यायचा खायला जायचा पाच रुपयाचा.
जुने दिवस आठवले.
आठवलं आठवलं.
आठवायलाच लागतात.
मा बाकीचा तुम्हाला काही माहित नसेल, इकडे म्हशी होत्या, इकडे आम्ही खेळायचो, तिकडे सोरीचीची झारा होती. <laughs> सोरीचा सोरीचीचा पाराला जायचो ना. आई आई बरोबर ना? मग ती आई तिकडे कला पळाली? <laughs> आल्या मामा
मामा लांबचे फोटो येतील ना.
नाही हा असं ग नाही, मामाने जास्त बोलायला म्हणजे थोडासा बोलायला म्हणजे दोन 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 एक डायलॉग फेक ना. नाही काही नाही येत, काही नाही येत. मामा आमचा शांत आहे, शांत आहे, एकदम शांत.
एकदम शांत.
मामा आमचा शांत आहे आणि मामी कडक आहे. <laughs> मामी कडक आहे. मामीचा बर्थडे तर मामीने फुल मेकअप खर्च केले. गाजरा कुठून आणला? कोमला पैसे कमी दिले वाटतं त्याच. <laughs>
कोकणाचं काहीतरी भेटलंच नाही मला, काल शोधलं.
मग दिव्याला येता येता तर मांडलेलं घेतलं पाठवलं नाही, ते धूल बसली त्यांच्यावर म्हणून ते काल झालं.
ए नाही रे, कालच नाही.
मी तर सांगला तुम्हाला न्यायला यावं का, तर तुम्ही फोन नाही केला म्हणा.
तुझी जाम वाट बघली पण तू नाही आला.
नाही नाही नाही, तुम्ही फोन नाही केला. चला गाईस, पोटाला भूक लागली, येता जेवूनच्या येता का कोणी माझ्या बरोबर? चला.
नाही नाही, आता जेवले आम्ही, परत नाही जेवत.
हो तुम्ही लेट येऊन तुम्ही जेवला, मी लवकर येऊन जेवलो नाही. मामा जेवला का? हा चालेल चालेल, थोडासा नाचू मग.
बिर्याणी का कोलंबी बिर्याणी का बरं?
हा नाचू नाचू, नाचताना ब्लॉग झाला पाहिजे आपला, बरोबर. कोण कोण नाचल? नाचाल ना? हा ए तू नाचशील ना? ना नाचशील तू रे?
गावांचंच असलं सांगू का वाजवायला बँडवाला गावात?
ए नंतर रे, तुम्हाला दारू बिरू पाहिजे असेल तर पिऊन ये. हा नाचू नाचू, येता मी जेवून शा. गाईची माणसं वाटत एक जागेवर वाटत यांना जमत नाही वाटत बसून. हा मंडळांची सर्वांची भेट घ्यायला लागते नाही का? हा भेट घ्यायला असेच भेट का? हो जेवून आता आलं ना मामी. अय मामी, आमची मामी पहिले लाजाची ब्लॉग मध्ये यायला, पण विषय काय आता मी सांगतो. जेव्हा उरणला जायची ना मामी, जेव्हा उरणला जात तेव्हा मामीला विचारता, अरे तू त्याच्या ब्लॉग मध्ये असते, तो कोण असतो तुमच्या ब्लॉग मध्ये? मग ती मामी एकदम माझा भाचा <laughs> तवशा ब्लॉग मध्ये यायला लागली. <laughs> नाही तेव्हा हे जा हो जा, बरोबर आहे का नाही? आज मी विचार करूनच चालतो. हा हाय दीदी, अरे तू कौशांच्या माझ्याकडे बघत होतीस हा ना, आता फोटो करायला आलीस तू, हे दात कोणी घाला त्या सांग आधी. चला या या या, चले बाय. तुझे इथे जाम चमकी लागले तुझे.
तुला पाहिजे?
नाही नाही नाही, मला नको, मला नको, मला नको. भूक लागले भावेश, आज भेटेल का नाही आम्हाला? अरे आपलेच माणूस आहेत रे. <laughs> काही नाही, फोटो बिटो काढू दे. जे मस्त एक एक गुरु आहे, भारी गुरु. चला कॉंग्रॅच्युलेशन भाऊ, भावाला कॉंग्रॅच्युलेशन. बाकी सॉरी, कसं वाटलं तुला? असा लाजला विजला नाही ना तू? नक्की ना? हा ठीक आहे, चला भाऊ आमचा लाजला नाही. चला फोटो करायला मी आलो तर यावी इकडे गर्दी घेतली. <laughs> तो खेळत. चला गाईस, आता मी इकडे सांगतो, हे नवऱ्याचे मामा आहेत आणि हे नवऱ्याचे पप्पा इकडे. हाय नमस्कार, बरं आहे ना? हा आणि इकडे आले हे बघा नवऱ्याची आई, नवऱ्याची आई. हा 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 ही हा
ही गणेशची बायको, महिनर, ही सख्या मावशी,
सखी मावशीचा,
या मावशीचा सख्या मावशीचा,
मावशीचा पोरगा निलजे गाव. हा ए मावशीचा पोरगा चोलेगाव, चोलेगाव, चोलेगाव.
सॉरी सख्या मावशीचा, बरं सख्या मावशीचा.
हा का हा चोलेगाव. मग आता मी काय सांगता जास्त आपण हा सख्खी आई, हा भाऊ, हा मामा, तो पोरगा, हा सख्खी मावशीचा.
आणि हे हे बाई सख्या मावशी, सख्या आई आणि भाऊ, तो फोटो सख्या मावशीच.
हा चला हे वरती चला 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 सगळी चला.
दिले दिले दिले. नाही, ब्लॉग चालू आहे, तुम्ही काही बी बोला. हा मामा काहीतरी बोल. वन टू थ्री, चला जेवायला चला. गाईस, आमच्या मामीचा फोटो नाही आला म्हणून मामीला ब्लॉग मध्ये घेता, कारण की मामीला कोपऱ्यान लोटलेली, नशीब खाली पारलीच नाही.
मामी हल्दी कुंकवाला आली ते बस.
हो, एक मामी पळाली, हल्दी कुंकवाला आलती. साडेतीनशे वर्ष झाली ती साडी येऊन मार्केटमध्ये, ती मामीने आज घातलेली. मग बघा ही फॅमिली बघा आमची कशी. बाबा बाबा, तरी अजून गेली नाही जत्रा, अजून गेली नाही.
मामा पण हल्दी कुंकवाला झाले, ब्लॅक कलर घातली मामा.
<laughs> नाही नाही, पण मामीची कंप्लीट तीच साडी आहे ना सीमा मामीची. आता बघितल्यावर, आता बघल्या माझी भांडी फुटणार जागाच ना गेल्यावर. मी बी पाच सहा महिने येतच नाही, डायरेक्ट हिच्या लग्नालाच येत. तुझा बड्डे बिड्डे आहे नाही ना? जाऊ दे. हा हो काय, मग काही नाही, लवकरच वाटत. चाल, ए जाऊ नका, जाऊ नका कोणी, थांबा थांबा थांबा. गाईज, नाचायला बोलवले, कसं वाटलं तुम्हाला स्टेज वरती? मस्त वाटला ना दादा? कसं वाटलं तुला स्टेज वरती? स्टेज वरती एक नंबर ना? पण कोण कोण दिसला नाही फोटो मध्ये? तू अरे तू माझ्या बाजूला बसले. वाटला का नाही? थांबा थांबा. या! अरे ते चालले यांचं रे. करोली बघ करोली. ए नाच नाच नाच, ए नाच, ए चक्री चक्री चक्री, हा चक्री हा.
या.
आज बायकोना ना
हा.
बायकोना असल्याची मजा बरं.
या बाई, माझ्या हा ना, एकदम फ्री. या मामा ऑन फायर.
बाय बाय, आम्ही चाललो.
कल्टी मारली हो मामींनी, मामीनी कल्टी मारली. हा मामी आहे. या. अरे ये नाच ए विजयदा, ही बघ वहिनी बघ. नाही नाही, या बरोबर नाही. धर धर हाताला धर, हाताला धर, हाताला धर, धर धर धर. ए आ. ए नाच. अरे इकडे लेडीज नाचतात ते दिसत नाही. हे प्रेक्षक, प्रेक्षक इकडे. अरे नाचा. आ इकडे बघ, तिकडे नाच, तिकडे नाच. इकडे वाला. अ?
हा, नाचो नाचो.